घर म्हणजे आमचं दुसरं कसं काय नाही आमच्या जिल्ह्यात खूप आय उसाय आणि खूप हिसकावायचा प्रयत्न केला त्यात कुणीही के कुणी येऊ द्या आम्ही त्याला सोडणार नाही याच वायबल झालो पूर्णपणे काय करा ते खरंच नाही मुलाचं शिक्षण जवळच आहे शाळा जवळ आहे शाळा सोडून जावा शिक्षण सोडून जावं का गावाकडे पुन्हा परतून जावं कारण कसं भयभीत वातावरण झालेलं आहे वातावरणामध्ये सगळं वायबल झालो डोक्यावरती चांगली तलवार आहे आणि याच्यातून जर बाहेर पडायचं असेल ह्या प्रशासनानं पालिकेनं नेत्याने आमचा विचार करावा हीच विनंती करतो आमच्या घर आमचं घर हा जी बांधले ती घर जेव्हा दाढ आणले आम्हाला काय वाटेल काय आमच्या घर आमच्या गरीब असो कष्ट करून खातोय कष्टानी घर बांधले जर आज ते टाकलं तर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही आयुष्यभराचं कमवलेलं तेवढं सगळं घराला लावलंय जागा घेताना सांगायचं ना हा रोड इथून जाणार इथं मॅप लावला असता कुठे बोर्ड जागा रोड लोकांनी घेतले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने डीपी प्लॅन म्हणजे विकास आराखडा तयार करण्यात आलेला आहे तो विकास आराखडा अनेकांच्या घरावरन जात आहे त्यातच आता आपण पाहिले वाकड या ठिकाणी सर्वे नंबर एकशे सत्याहत्तर मध्ये देखील विकास एक के नागरिकांची घरे जात आहेत साधारण दोनशे ते तीनशे लोक असतील या डीपी आराखड्यामध्ये अडकलेले आहेत त्यासाठी सर्व नागरिक या ठिकाणी त्यांचं आराखड्याला तीव्र विरोध असल्यामुळे सर्व नागरिक या ठिकाणी थांबलेले आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की एकंदरीत नेमकं डीपी प्लॅनला त्यांचा विरोध का आहे हा काय सांगा नुकताच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने विकास आराखडा तयार केलेला आहे मात्र आपल्या त्याला तीव्र विरोध आहे कर... हा दत्त मंदिर जो रोड आहे हा सर्व नंबर एकशे सत्याहत्तर मध्ये सर्वसामान्य आमचे घर आहेत गेली वीस पंचवीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहत आहोत हा नवीन जो पीएमआरडी आणि पिंपरी महानगरपालिकेने सुधारित आराखडा तयार केलेला आहे याच्यामध्ये आमचे शेकडो लोकांचे घर आम्ही बेघर होणार आहोत तर हे मला शासनाला प्रशासनाला आणि पालिकेतल्या अधिकाऱ्यांना सूचित करायचंय की तुम्हाला चहू बाजून पर्याय रस्ता असताना आमच्या घरावरनं रोड का काढला पर्याय मार्ग कोणते सर दांगे चौक ते दत्तमंदिर रोड हा पर्याय रस्ता आहे काळा खडकापासून पोलीस स्टेशन जाणारा तो पर्याय रस्ता आहे चौधरी पार्क जर पेट्रोल पासून पर्याय रस्ता आहे आणि कुठून वेणुनगर कन एक पर्याय रस्ता आहे चोबाजून रस्त्याचं जाळं असताना सर्वसामान्यांच्या घरावरून तुम्ही रस्ता का काढता जर सर्वसामान्यांच्या घरावर रस्ता काढायचा असेल तर याला आमची तीव्र हरकत आहे इथं प्रत्येक जण गोरगरीब आहे सर्वसामान्य कुटुंबातला शेकडो लोकांचे याने रितसर खरेदी केलेत डॉक्युमेंट केलेत याची टॅक्स पावती भरतो लाईट बिल भरतो पाणीपट्टी भर पडतो याचं नक्कीच पालिकेच्या भर पडत असताना मग आमच्याच घरावर रस्ता काढताय याचा आम्हाला शासनाला जबाब विचारायचा आहे जोपर्यंत आमच्या हरकतचा शासन विचार करणार नाही गांभीर्यपूर्वक शासनाने विचार करावा आणि ह्या नवीन डीपी आराखड्याला आमचा तीव्र विरोध आहे जर हा डीपी रद्द नाही झाला आम्ही पुढे चालू मंत्रालय असेल तुमचं पालिका असेल कलेक्टर ऑफिस असेल आम्ही कुणालाही ना सोडणार नाही आमचं घर म्हणजे अस्तित्व आहे आमचं घर म्हणजे आपलं स्वप्न आहे आमच्या घरासाठी आम्हाला वाटेल ते करावं लागलं तर मी आम्ही करू हे पालिकेनं काळजी घ्यावी तिथलं सत्तेमध्ये असतील प्रशासन असेल नगरसेवक असेल कुणी आमच्याकडे फिरकाय तयार नाही आमचं भयभीत झालो आमचं कुटुंब आमचं स्वप्न आमचं धुळीच मिसतं कसं वाटत इलेक्शनच्या काळामध्ये प्रत्येक नगरसेवक असेल कार्यकर्ते असतील येतात आम्हाला म्हणतात मात्र डीपी प्लॅन मध्ये तुमचे होत आहे तरी एकही कार्यकर्ता तुमच्या येत दिसून साहेब याच्यामध्ये आमचे आमचे मत कार्यकर्ते घर चालत नाहीत आमच्या अनलिगल मत बरे यांना चालतात मताच्या चा वेळेस आमच्या घराकडे येतात म्हणतात की आम्हाला मदत करा आम्ही तुमचं कुठला अन्याय होऊ देणार नाही पण आता आमच्यावरती मिळाली गेली सोळा तारखेपासून पूर्ण आमचं कुटुंब भयबी झालंय काय होतं याची चिंता आहे डोक्यावरती तलवार आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आमचा सगळं कॉलनीच्या वतीनं जे सर्व नंबर एकशे सत्याहत्तर म्हणजे जेवढे घर आहेत यांच्या वतीनं आम्ही तीव्र हरकत घेतोय एवढं नक्कीच बोलतो साहेब किती घर साहेब दोन अडीचशे रोड मध्ये जातील आणि सर्व लोक गोरगरीब आहेत सर्वसामान्य आहेत कर्ज करून घर बांधले साहेब एकतर कसं सगळ्या गोष्टी मी अडचणीतून करतोय आता कुठं चांगले दिवस आलेत तर ह्या पालिकेचा आराखडा जरूर त्यांनी विकास करावा पण गोरी घर पाडून करू नये हा आमचा विरोध आहे एकीकडे विरोध करायला प्रत्येक नागरिक उतरलाय का कोणीतरी नाही प्रत्येकाचं म्हणजे आमचं साहेब आमचं घर म्हणजे आमचं स्वर्ग आहे तर त्यासाठी प्रत्येक माणसाला तुम्ही विचारू आमच्यासाठी आमच्या घरासाठी आम्ही कुठलाही पातळी जायला आहोत सर आपल्या आम... एरियात होऊ नये आमच्या एरियात होऊन नये आम्ही गोर गरीब आहे चटणी भाकरी खाऊन आम्ही कमवलेला बारीक बारीक गोर असताना आम्ही इथं येऊन राहिलेल आहे त्यांनी सगळी सुविधा घेतली आम्हाला आता का असं आमच्यावर आरोप प्रच लागले का आमच्यावर असं त्यांनी हे केलंय मला हे आहे सगळ्यांनी सगळ्यांनी समती घेऊन सगळ्यांनी आमचा विचार करावा काय सांगाल बरं बरोबर कस आहे की एवढं बांधलंय गरीबांनी कर्ज पाणी काढून रीण पाणी काढून एवढं केलंय आता रात्रंदिवस दिवस रडतेत लोक घराहून ती लोक उपाशी येत आता हे असं कळ बर वाटत गे आता लोकांना कोणती लोक लोक असं करायला लागले ती त्याला पु पुरा, काय पुराव आहे का नाही आमच्या जवळ काय आम आम हा आमच्या घर आम्हाला काय वाटेल काय आमच्या घर जवळ असो कष्ट करून खातोय कष्टल्या सगळं पुरवत आमच्याकडं टॅक्स आहे खरीदात आहे लाईट बिलाच आहे पाण्याचं बिलाच आहे सगळं आहे आमच्याकडं कोणचं नाही असं नाहीये आणि येऊन नेते परत आता मध्ये आणि ते हे झालं तेव्हा आमच्याकडून पैसे घेऊन बांधकामाचे आले प्रत्येकाने जाऊन नोंद करून दिले तिथं आम्ही सगळे हजर केले कागदपत्र तिथं सर्वे नंबर एकशे सत्याहत्तर मध्ये सर्व नागरिक आमच्या ठिकाणी या कारणामुळे जमा झाले की ह्या सर्वे नंबर एकशे सत्याहत्तर ला चारही बाजूनी रस्ते असताना पर्यायी मार्ग आमच्या घरावून टाकण्याचं काहीच कारण नाही आज आम्ही पंचवीस ते तीस वर्ष या ठिकाणी राहतो खरेदी आहे आमचं इंडेक्स आहे आम्ही टॅक्स भरतोय पाणीपट्टी भरतोय लाईट बिल भरतोय सर्व सुविधाचे पुरावे त्यांना देतो आम्ही आता समजा वाढीव कामाचे जे आले नोटीस त्याचे कागदपत्राची पूर्तता आमच्या लोकांनी त्या ठिकाणी केली की बाबा आम्हाला जो काय असतो तो टॅक्स मान्य असं जर असताना जर तुम्ही पर्याय मार्ग आमच्या घरांवरून टाकता ते चुकीच आहे ना तर आज ते टाकलं तर आम्हाला आज महत्शा पर्याय नाही मी या मताचा माणूस आहे आज आमचं कुटुंब रस्ते आणि ते रस्त्यावर आलेले यांना जर लईच हे होत असेल तर त्यांनी पर्याय मार्ग असताना आमच्या घराहून का असं आमचं म्हणणे आज जर हे जर घर आमचं जर हे घर जर गेलं घर पाडू नका आणि तुमचं रस्ता करून घ्या म्हणा आमच्यावर गोळ्या घाला मला बाळ लेकरा बाळांवर सगळ्यांवर मग ही मुकळीक होईल तुम्हाला ज्याला घर नसेल त्याला घर द्या आणि तुम्ही या ठिकाणी आमचे घर पाडताय हे कोणतं कारण आहे आणि आज आम्ही एक दिवस नाही राहत आज पंचवीस ते वर्ष झाले आम्ही या ठिकाणी राहतोय आणि आज जर आम्हाला जर तुम्ही घर पाडलं तर आम्हाला रस्त्यावर शिवाय पर्यायीच नाही ना तुला हा एवढंच माझं म्हणणं आहे की शासनाने याचा विचार करावा आणि सुधारित रस्ता टाकलाय पर्यायी रस्ता असताना जर सुधारित रस्ता टाकला मी तू चुकीच आहे ना पीनडी पी रस्ता जो झालेला आहे तो कॅन्सल करण्यात यावा नाही तीव्र आम्ही आंदोलन छेडणार तो नवीन डीपी रोड जो टाकलाय ना आता दत्त मंदिर ते वाकड रोडला ऑलरेडी बहात्तर फूट हजार रस्ता आहे तर याला वाकडला टोटली टोटल एकवीस डीपी रोड आहे जुने जे जुने जे तुम्ही दोन डीपी रोड कॅन्सल केले के ते कुठल्या आहे बेसिस वरती केले ते पण आम्हाला दाखवा आणि जो सद्गुरू कॉलनी तीन मधून जो सरळ रस्ता जातोय तो कॅन्सल करता निकडून टाकतो प्राधिकरण दाखवतो प्राधिकरण दाखवतोय तर तुम्ही बोर्ड लावायचं ना ज्यावेळेस लोक जमिनी घेतात त्यावेळेस तुम्ही बोर्ड लावले का की जमिनी घेऊ नका बाबा हे प्राधिकरणच आहे ज्या वेळेस तुम्ही पाडा येतात त्यावेळेस तुम्ही टॅक्स आणि लाईट बिल गोळा करा स्वतः अधिकारी येतात कुठल्या बेसिसवरती येतात उद्या तुम्ही जेसी बिल लावून आज टॅक्स घेता का कुठल्या बेसिस वरती घेता बरं तुम्ही खाली मॉल बांधला मॉल ला तुम्ही पर्याय मार्ग दिला आम्ही गोर गरीब घर स्वतः घर घेतलं तिथून आमच्याकडे आमच्याकडून भेटत नाही का आम्ही लिगली भरतोय ना टॅक्स भरतोय सगळं पंचवीस वीस वर्ष बरं आमच्या आई वडील चांगली घेऊन घर बांधले आज आहे ना कॅपॅसिटी आमची बरं तुम्ही या वाकडी एरियात आज जमिनीचे घराचे किती भाव आले जर आम्ही आम्हाला काढलं आम्हाला पर्याय मार्गच नाही साहेब दुसरा आम्ही कुठे राहू शकत नाही मला दोन लहान मुलं आहे मी कुठे जाऊ सांगा त्यात पावसा काही दिवस चालू आहे तुम्ही जर माणसापेक्षा पैशाला किंमत आहे का जागेला किंमत आहे का बरं सग सोडा अटल सत्य ना सर्वजण देवपूजा करतात मेल्यानंतर माणूस एक रुपया वरती घेऊन जात नाही तरी जर तुम्ही जमिनीत पैशासाठी करत असाल तर मग आमची मतं काय घेता जसे डोंगरी साहेब म्हणले तुम्ही मतच कशाला घेता आम्ही आणली गेली ना आम्ही माणसं पण आणली गेली आहे आमच्या जमिनी आमची घरं तर आणली गेली नका देऊ बरेक परि मार्ग आहे बघा तुम्ही चेक करून आणि आता जर तुम्ही नवीन टीपी प्लॅन टाकलाय तुम्ही ट्रायल दाखवा किंवा काही दाखवा तुम्ही ते डीपी प्लॅन कॅन्सलच दाखवतो जेव्हा दिसतच नाहीयेत मग ते जुनं केलं कुठं ते पण आम्हाला क्लिअर करा ना काय सांगता साहेब विरोध होण्यासारखंच आहे ना म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की आमचं घर म्हणजे आमचं स्वर्ग आहे आमचं घर म्हणजे अस्तित्व आहे आमच्या चिल्या पिल्यासाठी आम्ही हा पूर्ण खटाटोक केलाय इथं कोणी धननानगी नाही इथं कोणी मोठा नाही इथं करून खाणारे माणसं प्रत्येक जणांचं आता हातावरच पोट आहे रोज आणायचं रोज करून खायचं आम्ही सर खरेदी खत केली सर याच्यावरती परमिशन घेतल्यात टॅक्स पावती भरली लाईट बिल सगळं करून असताना सर्व नंबर एकशे मधून जो त्यांनी रोड काढलेला आहे हा नियोजित नव्हता याच्यामध्ये पिंडुदूर महानगरपालिका पीएमआरडी यांच्या संयुक्त जो घाट घातलाय याच्या मागचं मला वेगळंच राजकारण वाटतय तर याच्या आधी हॉकर झोन होता या ठिकाणी आता नवीन आर झोन केला आर झोन काय टाकला त्याच्या मागचा रिझन सांगतो साहेब तुम्हाला आजपर्यंत मला घ्यात असल्यामुळं हा चोवीस मीटर रोड टाकला चोवीस मीटरला चारचा पिसा भेटतो चारचा पिसा म्हणजे किती एका गुंट्याला कमीत कमी चार चार पटीने बांधकाम भेटणार म्हणजे इथं आमच्या गुंट्याची किंमत जर पाहिलं तर करोडच जाणार आहे तुम्ही सांगा मला आमच्या डोळ्यातले आशो पाना इथे हे काय ना जे पॅकेट गेल्यानंतर हे जागे होणार आहेत तर ह्या रस्त्याला जर आमचा हा रस्ता जो टाकलेला जर रद्द नाही झाला तर आम्ही मंत्रालयावर असेल पालिका असेल तुमचं प्रशासन असेल कुणाला आम्ही ते फिरकू देणार नाही आणि आमचा आला तीव्र विरोध आहे आमच्या हरकतीचा आणि काळजीपूरक निर्णय घ्यावा आम्ही तो कुणाला जाऊ पण देणार नाही आमचं अस्तित्व म्हणजे आमचं घरच आहे वेळ प्रसंगी आपण कोर्टामध्ये शंभर टक्के आम्ही सर्वांच्या वतीनं कोर्टामध्ये याचिका कर दाखल करू इकडे कर सांगताय की टी तुम्ही जाहिरात देत आहे पंतप्रधान देऊ आणि आमचे घर उद्ध्वस्त करता हा त्याला शासन म्हणायचं तिकडे पण बेघर करायचं डिप्बीच्या नावाखाली विकास नावाखाली आणि आमच्या लोकांना म्हणायचं की तुम्हाला आम्ही सहानुभूती देतो कुठली सहानुभूती कुठली सहानुभूती लाट मी सोसायटी वीस वर्ष पंचवीस वर्ष तर हो या सोसायटीमध्ये आम्ही आतापर्यंत जे काही बांधकामं आहेत ते सगळे लोक सगळ्या टॅक्स पे करतात वॉटर बिल पे करतात सगळे टॅक्स पे करून आम्ही राहतो सगळे गुरुगरीब जनता आहे या ठिकाणी नवीन जो डी पी आराखडा आहे त्याप्रमाणे ही पूर्ण सोसायटी जर त्याच्यामध्ये जात असेल तर त्याचा आम्हाला आम्हा आम्ही त्याचा निषेध करतो कारण आम्ही खूप गरीब लोकांनी पैसे जमा करून ही घर बांधले तर जर हे बेघर होणार असतील यासाठी आम्ही हरकत नोंदवली आहे आणि वेळ प्रसंगी आम्ही कोर्टात येईल साधारण ज्या काळी तुम्ही या ठिकाणी जागा घेतल्या त्या काळाच्या वेळी जागेचा भाव कमी होता मात्र आता जागेचे भाव आम्हाला बिडलेले आहे एक्झॅक्टली आम्हाला हा तोच प्लॅन वाटतोय की जाणून बुजून हा पूर्ण पट्टा त्यांना गिळंकृत करायचा आहे आणि त्यासाठीच हे सगळे प्रयत्न चालू आहे हा जो रोड जिथून सुरू होतोय आणि जिथे संपतोय तिथं जाण्यासाठी रोड नाही असाही भाग नाहीये सरळ रोड जाऊन इकडे या रोडलाच रोड जोडलाय आणि हा जो तिरका रोड काढतायत तो पण तिथेच जातोय रोड हा काढण्याचा फायदा काय तिकडे जाण्यासाठी व्यवस्थित रोड चालू आहे मग एवढी लोकांची राहते घरात तोडून तिकडे जाण्यास काय अर्थ आहे लोक जाणार कुठे सगळं आयुष्यभराचं कमवलेलं तेवढं सगळं घराला लावलंय जागा घेतानाच सांगायचं ना हा रोड इथून जाणार आहे इथे मॅप लावला असता कुठे बोर्ड ही जागा अनधिकृत आहे सरकारची रोड निघणार जागा जरी बोर्ड लावला सरकार मान्य जागा आहे सरकारचा अधिकार आहे अनधिकृत आहे तरी लोकांनी घेतल्या नसत्या टॅक्स पावतीसाठी बरोबर रिक्षा फिरते दिवसभर बर, टॅक्स भरा टॅक्स भरा लाईट बिल भरा बरं लाईट पाण्याची सोय तरी नाही द्यायची ना अनधिकृत आहे लोक राहायलाच आली नसती लाईट पाणी तर लागतच जगायला मेन म्हणजे इथून पाईपलाईन आहे प्यायच्या पाण्याच्या लाईटचे पोलिपी अंडरग्राऊंड लाईट आहे ते दिलं नसतं तर लोक ते बघून तरी जागा घेतले नसते ना सगळ्या सुविधा देत आहेत टॅक्स घेत आहेत लाईट बिल घेत आणि परत एवढं दहा वीस वर्षांनी टॅक्स भरून सगळ्या लोकांनी अजून रस्ता काढायचा काय फायदाच नाही त्या रोडचा तिकडे जायला रोड आहे एवढा मोठा चांगला मोठा रोड आहे पोलीस स्टेशनच्या समोरून वाकड पोलीस स्टेशन सर तो बात कुठं रस्त्या हा बात तर कुठं इथून मधून काढू तुम्ही कंट्रोल करणार आहे दोनशे ते तीनशे गाड्या दोनशे अडीचशे लोकांचे जर घर उद्धवस्त करता असाल तर अपर्या नाहीये तुम्ही टॅक्स वगैरे लिगली सगळं भरून घेताय ना तर तुम्ही पाडून टाका ना भरून टाका म्हणून सांगा ना ज्या वेळेस तुम्ही सीबी माजताय तुम्ही उद्या जी सीबी लावणार ना आज तुम्ही टॅक्स गोळा करायला ही कुठली पद्धत आहे पण एवढ्या दिवसाच भरलेला जमा करून घ्या म्हणजे जुनी टीपी रोड आहे ते कॅन्सल करून डायरेक्ट तुम्ही आमदार टीपी रोड कुठला नवीन टाकताय रेल बेसिस वरती म्हणजे वस्तू होतात बघायचं किंवा लोक करणार परत गार्डन करणार आम्हाला रोडच्या नावाखाली आमचे आम्हाला सरकार आराखडा करतो डीपी आरव येतात आम्हाला असं करणार आहेत आमच्यावर घर पाडणार आहेत आणि आजूबाजूला परिसर आधी घर पाडले रस्ता मोकळा करून घेतील आणि आजूबाजूचे जे जागा आहेत हे बिल्डरच्या खाश्यात घालतील यांचं हेच छड यंत्र आहे हे सर्वसामान्य लक्षात येत आहे यांच्या पाकिटी यांना पोहोचलेत म्हणून ह्यांना आता आमची गरज राहिलेली नाही टाकायच्या आधी सहा महिन्यापूर्वी वर्षापूर्वी आता सर्वे केला जातो त्यावेळेस मध्ये आमच्या घरी त्यांना सॅटेलाइटला दिसले नाहीत का मग दिसले तर मग तुम्हाला दिसून तुम्ही डोळे झाकले होते का मग इथे कुठले राजकीय कुटेर असते राजकीय कुटेरला इन्फॉर्मेशन दिलेशन असं टाकता येतो का मग नगरसेवक असतील राजकीय पोटे असेल आमदार असेल खासदार सगळ्यांना माहित आहे तरी इथून रस्ता का टाकला हा जर रस्ता झाला तो प्रत्येक माणूस रस्त उतरल आणि याचा विरोध करण्यासाठी वाटत होतो कोटा जाऊ पार मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊ सगळीकडे आम्ही लेकर घेऊन जाऊ पावसात जाऊ पण आम्ही न्याय मागू साहेब याला आमचा प्रखड आणि तीव्र विरोध आहे याची पीएम आर डी न पालिकेनं याची दखल घ्यावी वातावरणामध्ये त्यांना आपण काय मेसेज द्याल भावना साहेब आपण पालिकेमध्ये जो सोळा तारखेला डीपी आराखडा मंजूर सुधारित आराखडा त्यांनी प्रस्थापित केलेला आहे मी सगळ्यांना विनंती आणि कळकळ सांगतो मित्रांनो आपण एका जुटीने लढलं पाहिजे संघर्ष केला पाहिजे आपण सरी आणखीन ज्या लोकांनी हरकती घेतल्यात आणि ज्यांनी हरकती घेणार आहेत त्यांनी जास्तीत जास्त प्रमाण पालिकेतून हरकती नोंदवा हरकती नोंदवल्यानंतर पालिकेला आपली दखल घ्यावं लागते त्याच्यावरती हिरिंग होते आणि हिरिंग गेल्यानंतर पालिका डीपी सँक्शन करते किंवा करत नाही जर करायचे असेल आपल्या हरकतीच नाही गेले तर त्यांना वाटतं की ह्याला हे मान्य आहे आणि जर हरकती गेल्या तर आपला त्यांना विरोध कळतो त्यावेळेस हिरिंग ज्यावेळेस होतील आणि पालिकेलाही आमचं सांगणे प्रशासनालाही आमचं सांगणे डीपी समज पारित करण्याच्या आधी आमच्या हरकतचा तुम्ही विचार करा गोरगरिबाचा विचार करा सर्वसामान्यांचा विचार करा तुम्ही जर आमचा विचार केला तर आमच्या गोरगरिबाची घरे वाचतील जर विचार नाही केला तर प्रत्येक माणूस तो रोडवरील ते संसार उघडे वरतील तो बेघर होईल आणि प्रत्येकाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही साहेब तेवढच सांगतो धन्यवाद जे हा जो तो रस्ता जो आहे ते टाकलेला कम्प्लिटली चुकीचं आहे कारण चारी साईड रस्ता आहे तो पूर्वेला रस्ता आहे पश्चिमेला रस्ता आहे रस्ता असताना मध्ये रस्ता टाकलेला म्हणजे हा पालिकेचा जो नगरसेवक विभागाचा तो पण आहे यामध्ये आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे जवळपास तीन चारशे घरं जातात म्हणजे घर जातात म्हणजे त्यांचं म्हणजे त्यांनी कर्ज काढून जे घर बांधलेले ते अर्धा गुंठा एक गुंठा करून आणि घर राहून त्यांनी ते, के ले ले। ते के हे केलेले आणि ते समजा जो दे रस्ता गरज नसताना तो रस्ता त्यांनी तयार केलाय म्हणजे त्यांचा जो नियोजन आहे कम्प्लिटली चुकीचं आहे आणि त्यामुळे आम्ही ह्याच्या विरोधात लढून आणून पडणार हा रस्ता म्हणजे होणार जे चुकीचं जे काम चाललंय ते आम्ही ते होऊन देणार नाही तर ह्याच्या पुढे पण एक मी निवडलेला असताना असाच रस्ता त्यांनी चुकीचा टाकला होता तिथे स्वतः वैयक्तिक तो रस्ता कॅन्सल केला कारण जनतेच्या विरोधात हे ते काम करणं चुकीचं आहे त्यामुळे या ठिकाणचा प्रत्येक रहिवासी आपल्या हरकत होतो की आम्हाला हा मंजूर नाही प्रशासन याचा जर योग्य विचार नाही केला तर जो रोड गेला तो जनहित याचिकेच्या अंतर्गत जातो याची मग जनहित याचिका आपण कोर्टामध्ये दाखल करणार शंभर टक्के जनहित याचिका दाखल करणार आम्ही मोर्चे करणार आम्ही उपोषणावर बसणार हा रस्ता काही करून आम्ही होऊ देणार येणार नाही कारण शक्यच नाही या रस्त्याची काही गरजच नाही म्हणजे पूर्णपणे मूर्खपणा आहे कारण इथे एक शासन काय करतोय की झोपडपट्टी लोकांना त्यांच्या झोपड्याच्या ठिकाणी घरं तिकडे देते इथं आम्ही कष्ट करून लोन कर्ज काढून जमिनी घेऊन त्या जमिनीवर पण बांधकाम कर्ज काढून अख्ख्या आयुष्याची पूंजी त्या ठिकाणी आपण लावलेली आणि त्या ठिकाणी तुम्ही काही न विचार करता परस्पर अभ्यास न करता आणि कुठेही काही रस्ते टाकून त्याला काही चुकीचं काम आहे त्यामुळे ह्याला आम्ही कंबीर सगळ्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार या हंड्रेड पर्सेंट जाणून बसून आहे त्याच्यापर्यंत खूप मोठा स्वार्थ आहे त्यांनी जनतेचा विचार केलेला नाही त्यामुळे हे पी शक्य हो आम्ही करून देणार नाही त्या ठिकाणी ज्या काय करावं लागेल न्यायालयानं याचिका असेल मोर्चे तुम्हाला मात्र बोलल्याप्रमाणे मोर्चे असतील उपोषण बसणार आम्ही कागदोपत्री आता हे अर्ज आमची आम्ही नोंदवले सगळं देवळ आमचा हा जो प्रेक्षक प्रभाग आहे सगळ्यांकडून आम्ही आम्ही शेवटपर्यंत त्याचा लढा घेऊन आम्ही ते करणार ते सर्व नंबर एकशे सत्याहत्तर मध्ये हे भीतीच्या वातावरणामध्ये आहे जसं म्हणजे सोळा तारखेला जो आरखडा तयार झाला डिक्लेअर झाला त्याच्यानंतर वातावरण करतात तर रहिवाशांना कसा आम्ही घरोघरी जाऊन पूर्ण पूर्ण जनतेचं हे करून घरोघरी जाऊन त्यांना इंटिमेशन दिलेलं आहे की आपल्याला हे हरकती जास्त मॅक्झिमम हरकती नोंदवल्या तो त्याचा ते तो इफेक्ट होईल आणि घाबरायचं कारण कारण नाही आपण हे हळून नियोजन आहे ते त्यामुळे त्यांना धीर देतो आपण की आता कसं आपण त्याने एवढं खर्च केलेला आहे कर्ज बिर्ज काढून ते त्यांना भीतीचं निर्माण केलं कारण त्यांचं आयुष्य संपणार आहे म्हणजे लोक देशाला लागतील की हे जर आपण प्रशासनाने नगर रचना विभागाने जे केलेलं पाहिजे टाकायला पाहिजे साहेब कलम नंबर एकोणीसशे सासष्ट मसूल कायद्या सव्वीस कलमानुसार असं मला वाटतं की साहेब जो सर्वे नंबर एकशे जो मधून जो डीपी रोड आहे याच्यामध्ये शासनाने एक दखल घेतली पाहिजे की याचा लिगली सर्वे केला पाहिजे आणि सर्वे करून इथे किती लोक आहेत म्हणजे प्रॅक्टिकल केलं पाहिजे आणि त्यांचे म्हणणे चालून घेऊन कुठं तरी निर्णय घेतला पाहिजे जर यांनी म्हणण्या जाऊन जर निर्णय नाही घेतला तर नाही लोक आम्हाला रस्त्यावर उतरावं लागल मोर्चे आंदोलन उपोषण करावं लागेल आमचं लेकरं बाळ पावसात आम्ही मंत्रालय गाठू आणि न्याय हक्काच्या मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू घर म्हणजे आमचं दुसरं तिसरं आम काय नाही आमच्या जिल्ह्यातल्याचा खूप आहे आणि खूप जर कोणी हिसकावायचा प्रयत्न केला त्या कोणीही हो येऊ द्या आम्ही त्याला सोडणार नाही ह्यासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहेत साहेब आम्ही तर खरेदी केलं तर टॅक्स भरला आम्ही आणले राहत नाही मग आमचे ह्यांना अनलिगल मतं अनलिगल घरं का चालत नाही अनलिगल मतच चालतात हे आम्ही यांना सांगू शकतो मग तो कुठलाही पक्षाचा नेता असो कुणीही असो आराखडा टाकण्याच्या आधी यांना पूर्व कल्पना असते त्यांना माहीत आहे तिथून जाणारा जो रस्ता आहे हा रस्ता गेला तर लोक रस्त्यात जातील आराखड्या नावाकडे यांना दाबायचं जागा मोकळ्या करायच्या आणि करोडांच्या जागा बिल्डरच्या खास्यात प्यालायचा ह्यांचा घाट यांच्या लक्षात आलाय आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे हे खोकेवर किंवा पैशावर विकले जाणारे पुढारी आहेत आणि आम्हाला कुठल्याही पुढाऱ्याची अपेक्षा नाही साहेब यांना माहीत असून त्यांनी अन्याय केलाय आम्ही ह्याला नक्कीच या अन्यायला हलून पाडू याची का दाखल करूया समोर खूप मोठा आव्हान आहे बाकीची लढाई तुम्ही कशी लढा साहेब पर्याय नाही ना वायबल झालो पूर्णपणे काय करा खरंच नाही मुलाचं शिक्षण जवळच आहे शाळा जवळ आहे शाळा सोडून जावा शिक्षण सोडून जावं का गावाकडे पुन्हा परतून जावं कारण कसं भयभीत वातावरण झालेलं आहे वातावरणामध्ये सगळं वायबल झालो डोक्यावरती चांगली तलवार आहे आणि याच्यातून जर बाहेर पडायचं असेल ह्या प्रश्न असल्यानं पालिकेनं नेत्यांनी आमचा विचार करावा हीच विनंती करतो आणि मुख्यमंत्री असेल महसूल मंत्री असेल रत्नागर विभाग असेल साहेब असतील राजेदास यांना विनंती की आमच्यावरून जो जो आराखडा टाकलाय जो तो प्रस्तावित आराखडा हा रद्द करावा आणि आम्हाला न्याय द्यावा हीच अपेक्षा करतो जर तुम्ही आमच्याला मागण्याला किंवा आमच्या हरकतीला जर विचार नाही केला तर सगळं जण आम्ही आम उपोषण या ठिकाणी करू एवढं सांगू शकतो अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा रिपब्लिकन आवाज न्यूज